नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक तेरा क्विंटल, कमीत कमी बावीसशे एक, जास्तीत जास्त दर बावीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी एकवीसशे, सर्वसाधारण बावीसशे, जास्तीत जास्त दर चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे एक, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पाच हजार आठशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी पाच हजार सत्तावन्न, सरसंद्राई पाच हजार तीनशे बावीस, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक अडतीसशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीन, सरसंद्राई सहा हजार दोनशे त्र्याहत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे पन्नास, सरसंद्र सहा हजार चारशे पंधरा, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे, सरसंद्र सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक बावीस क्विंटल, कमीत कमी सात हजार तीनशे ऐंशी, सरसंद्र सात हजार चारशे सदुसष्ट, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे चोपन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे नव्वद, सरसंद्राई सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक चौदा हजार पाचशे चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे ब्याऐंशी, सरसंद्र चार हजार एकशे साठ, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकोणीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.